Shri Swami Samarth. घराच्या मुख्य दरवाजाजवळ या गोष्टी मुळीच ठेवू नका, यामुळे आर्थिक चणचण भासते. अनेक वेळा न कळत आपण या चुका करतो, याच चुका वास्तुदोषाला कारणीभूत ठरतात. वास्तुशास्त्रात मुख्य दरवाजासंबंधी काही टिप्स सांगितल्या आहेत, जाणून घ्या. अनेक वेळा न कळत आपण या चुका करतो, याच चुका वास्तुदोषाला कारणीभूत ठरतात. वास्तुशास्त्रात मुख्य दरवाजासंबंधी काही टिप्स सांगितल्या आहेत, जाणून घ्या. वास्तुशास्त्रानुसार घरात वास्तुदोष असल्यास आर्थिक चणचण भासते, वादविवाद वाढतात, नकारात्मकता वाढते, नात्यात दुरावा निर्माण होतो, अशा अनेक अडचणी उद्भवतात. जर तुमची आर्थिक परिस्थिती फारच नाजूक असेल आणि खर्च वाढतच असतील, तसेच नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव जास्त होत आहे, तर याला आपणच कारणीभूत असतो. आपल्याकडून नकळत काही चुका होतात, ज्यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजासंबंधी काही टिप्स आहेत, यामुळे आर्थिक चणचण भासणार नाही. जाणून घ्या मुख्य दरवाजासंबंधी काय काळजी घ्यावी. मुख्य दरवाजा स्वच्छ व चकाचक असायला हवा. मुख्य दरवाजासमोर कुठलाच केर कचरा जमा करू नये याची काळजी घ्यावी. घराचा मुख्य दरवाजाजवळ बूट चप्पल काढू नये, तर बूट चप्पलसाठी दक्षिण किंवा पश्चिम दिशा योग्य आहे. याच दिशेला बूट व चप्पल काढावे. असे न केल्यास घरात नकारात्मकता वाढत जाते. मुख्य दरवाजासमोर जर एखादा खांब असेल तर त्यावर आरसा लावून दिल्यास नकारात्मक ऊर्जेपासून बचाव होऊ शकतो. लक्षात ठेवा, तुमच्या मुख्य दरवाजातून कुठलाही आवाज येऊ देऊ नका. आवाज येत असल्यास लगेच ऑइल टाका आणि दरवाजा सुधरवून घ्या. घराच्या मुख्य दरवाजावर अंधार नसावा. सकाळी चांगला सूर्यप्रकाश येत आहे की नाही, तुमच्या दरवाजावर उजेड आहे की नाही याची दक्षता घ्या. घराच्या मुख्य दरवाजावर बाजूलाच आणखी दुसरा दरवाजा नाही पाहिजे. जर तुमच्या मुख्य दरवाजासमोर स्वयंपाकघर असेल तर नकारात्मक ऊर्जेपासून बचाव करण्याची घराच्या मुख्य दरवाजावर क्रिस्टलचा चेंडू लावावा. घराच्या मुख्य दरवाजाजवळ पुस्तकाचं कपाट असेल तर शुभ संकेत आहे, परंतु लक्षात ठेवा की हे मुख्य दरवाजाच्या अगदी समोर नसायला हवं. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.